विश्वगुरू संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांचा पायी पालखी सोहळा गेल्या एकवीस दिवसांपासून सुरू असून जेऊर ते कंदर या पालखी मार्गावरून सोहळा मार्गस्थ होत असताना आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या समोर मासे विक्री जोरदार चालू होती. यामुळे वारकरी जात असताना त्यांना प्रचंड दुर्गंधीचा सामना करावा लागला. यामुळे वारकरी संप्रदाय प्रचंड संतापलेला असून याबद्दल अधिक माहिती विश्वगुरू संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थेचे माजी सोहळा प्रमुख कुंडलिक नाना थेटे यांनी दिली आहे.
काय मागणी आहे नेमकी तुमची मुख्यमंत्र्यांकडे?
संतश्रेष्ठ निवृ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी श्री क्षेत्र पंढरपूर ते श्री क्षेत्र श्री नाही श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर येथे पायी प्रवास करत असताना श्री क्षेत्र जेऊर ते श्री क्षेत्र कंदर ह्या दरम्यान आदिनाथ कारखान्याच्या समोर आज क पालख्यांचं त्या ठिकाणी क्रमण होत असताना त्या ठिकाणी मासेमारीच्या धंद्यावाल्यांनी वाटेमध्ये असे मासे वगैरे त्या ठिकाणी पावडे अगदी बॉक्स वगैरे भरून त्याचं काम चालू होतं. ते मासे इतके मोठ्या प्रमाणावर होते की त्या ठिकाणी वारकरी सर्वांनी नाक दाबून त्या ठिकाणी प्रवास करीत होते. दुसरं वैशिष्ट्य असं, शिर्डीच्या साईबाबांची पालखी त्या ठिकाणी विसावली आणि त्याच ठिकाणी त्यांचा भोजनाचा कार्यक्रम होता आणि भोजनाचा कार्यक्रम असतानाही त्या ठिकाणी वारकऱ्यांनी त्यांना विनंती केली की आम्हाला या ठिकाणी भोजन करायचं आहे, महाप्रसाद घ्यायचा आहे, तुम्ही हे मासे या ठिकाणी भरू नका, अत्यंत घृणास्पद वास येतो, आम्ही कसं या ठिकाणी महाप्रसाद सेवन करू. तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी ऐकलं नाही आणि सर्व वारकऱ्यांनी त्यांनी संताप व्यक्त केला. पण त्या ठिकाणी वारका या पालखीला कुठल्याही प्रकारचं गालबोट न लाग गालबोट लागू नये किंवा कोणताही या ठिकाणी प्रसंग येऊ नये म्हणून वारकऱ्यांनी त्या ठिकाणी संयम पाळला. पण आम्ही वारकऱ्यांच्या वतीनं मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतोय की निदान पालख्यांचा गावामधून प्रवास होतो असताना किंवा गावामधून त्या ठिकाणी प्रवा निर्गमन होत असताना निदान दारूचे दुकानं, मांसाहार त्या ठिकाणी बंद करण्यात यावा, शांतता असावी आणि वारकऱ्यांना या दृष्टिकोनातून कुठल्याही प्रकारचं घृणास्पद वातावरण निर्माण होऊ नये आणि पंढरीच्या वारे वा वाटेने जाताना निदान या ठिकाणी तरी वारकऱ्यांना चांगल्या प्रकारे या ठिकाणी चांगल्या प्रकारे त्यांना वागणूक मिळावी ही वारकऱ्यांची मुख्यमंत्री महोदयांना नि विनंती आहे. मागे या संदर्भात सोलापूर येथे मुंडे साहेब जिल्हाधिकारी असताना वारकऱ्यांनी त्या ठिकाणी विनंती केली होती, तर त्यांना अत्यंत आनंद झाला होता. अशा प्रकारचे मांसाहार वगैरे क कधी या वारीच्या संदर्भामध्ये निदान बंद करण्यात यावे, कुठल्याही प्रकारचा अशा प्रकारचं व्यवहार करू नये आणि वारकऱ्यांना चांगल्या प्रकारचं वातावरण निर्मिती व्हावी अशी त्यांची इच्छा होती. आणि आमचीही मुख्यमंत्री महोदयांना हीच विनंती आहे का आपण या संदर्भात तात्काळ विचार करून आषाढी वारीपर्यंत तरी निदान हे दारूचे दुकानं, मांसाहार, पा पा पालख्यांचा पावीस पा पायी प्रवास करत असताना बंद करण्यात यावी अशी नम्र विनंती करण्यात येत आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.